नमस्कार, जय शिवराय भावांनो. आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा, आता दोन दिवसापूर्वी अ, बाणेर बालेवाडीमध्ये अ, एक आपल्या ड्रायव्हर बंधूंना मारहाण झालेली, त्याच्याबद्दल आज व्हिडिओ बनवतोय आपण. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा पहिला.
भाई इसने मेरे को मारा है भाई, इसने मेरे को मारा है, इसने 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 मारा है मुझे, इसने इसने मारा है मुझे, इसने ये मादर चोद आतंकवादी मारा है मेरे को बहन चोद। एक सौ बारह लाख। मैडम मेरे पास वीडियो रिकॉर्डिंग है, शुरू से शुरू से मेरे पास रिकॉर्डिंग है।
हो हो ठीक आहे, थांब. ए, लाव पटकन कॉल. त्याला पकडा रे कोणीतरी.
मेरे पास शुरू से रिकॉर्डिंग है इसका.
पकडा ना मला, त्याला मारलंय.
उसने कड़ा से मारा है मैडम, कड़ा से मारा है मेरे को.
लाव ना, बोल ना.
मेरे पास एक एक प्रूफ है भैया, एक एक प्रूफ है, एक एक.
हां, तर आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, अ, तो जो आपला एक बंधू आहे, ड्रायव्हर बंधू, त्याचं डोकं फुटलेलं आहे. विषय असा झाला होता की त्याला इर्टिगाची जी बुकिंग पडली होती तर तो बुकिंग घ्यायला गेला आणि इर्टिगात आपल्याला माहिती आहे सहा व्यक्ती बसतात आणि त्यांचा एक व्यक्ती एक्स्ट्रा होता, त्याच्यामुळं यांनी ह्या ड्रायव्हर भावाने ही बुकिंग कॅन्सल केली आणि दुसरी गाडी आली तर ते दुसऱ्या गाडीवाल्याला हा भाऊ म्हटला की एक पॅसेंजर जास्त आहे, तो जर जास्त पैसे देत असेल तर तू घेऊन जा आणि मीटरच्या रेटने घेऊन जा. तर त्यानंतर कस्टमरचा आणि त्यांचा वाद झाला. कस्टमर त्याला बोलत होते, बुवा तू का असं करतोय, त्याला का म्हणतोय, हे ते असं तसं झाले त्यांच्यात काहीतरी वाद. आणि त्यानंतर कस्टमरने त्याला त्याच्या हातातलं कडं आहे का ते मारलं त्याच्या डोक्यात. आता तुम्ही बघा त्याचं डोकं किती फुटलेलं आहे, रक्त वगैरे आलेलं आहे. तर माझं एक म्हणणं आहे, कस्टमर तुमची जर लायकी नसेल तर तुम्ही गाड्या बुक करत नका जाऊ. आणि दुसरा प्रश्न राहिला असा, तुम्ही जर एवढं मारहाण करताय ना, तो आता एक ड्रायव्हर जो आहे ना भाऊ, तो आमच्यासारखा नाही सनके डोक्याचा, तो शांत स्वभावाचा आहे म्हणून त्यांनी मार खाऊन घेतला. भावांनो, मार खायची गरज नाही, कोण कोणाच्या बापाचं आपल्याला घरचं खायला घालीत नाही. माझी सगळ्यांना एक विनंती आहे, हा व्हिडिओ माझे जे बघतील त्यांनी इथून पुढे एवढंच लक्षात ठेवा की बाबा एक हत्यार गाडीत ठेवा, दांडकं ठेवा किंवा एखादा लोखंडी रॉड ठेवा. उद्या जाऊन जर काही झालं तर भाऊ बिनधास्त स्वरक्षणासाठी बिनधास्त तुम्ही हात उचलू शकता एखाद्यावरती. काही कोण कारवाई करत नाही, झाली कारवाई तर सांगता येते की संरक्षणासाठी मी अटॅक केलेला आहे. कारण आता इथून पुढं आपल्याला अशाच प्रकारे वागायला लागणार आहे. कारण कस्टमर जर आपल्याशी ह्या पद्धतीने वागतात तर आपण पण त्यांच्याशी त्याच पद्धतीने वागायचं. तर ठीक आहे, संघटनांनी त्यांना त्या ड्रायव्हरला मदत केलेली आहे. तर.